मैत्रिणीसह युवकाचे अपहरण करून त्यांना मारहाण करण्यात आल्याची घटना रविवारी एकतीस डिसेंबरच्या दुपारी एक ते अडीचच्या दरम्यान नगर शहरात घडली. या प्रकरणी हिमांशू शरद जाधव वय एकवीस, राहणार वाघोली पुणे, मूळ राहणार बोरद, तालुका तळोदा, जिल्हा नंदुरबार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अत्तू शेख राहणार नगर आणि त्याच्या तीन अनोळखी साथीदारांच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. फिर्यादी हिमांशू हे रविवारी दुपारी नगर शहरातील अभय लॉज समोर त्यांच्या मैत्रिणीसोबत बोलत असताना शेख आणि त्याच्या तीन साथीदारांनी त्यांना मारहाण केली आणि दमदाटी करून बळजबरीने दुचाकीवर बसवले. तसेच मैत्रिणीला बळजबरीने तिच्या दुचाकीवर बसून दोघांना छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील एका शाळेच्या मोकळ्या मैदानावर नेले आणि तेथे चौघांनी हिमांशू आणि त्यांच्या मैत्रिणीला मारहाण केली आणि मैत्रिणीच्या वडिलांना बोलावून तिला त्यांच्या ताब्यात देण्यात आले. ते हिमांशू यांची सुटका केली आणि जर पोलिसात तक्रार केली तर तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. शेख आणि त्याच्या साथीदारांच्या तावडीतून सुटल्यानंतर हिमांशू यांनी कोतवाली पोलीस ठाणे गाठून घडलेला प्रकार सांगितला. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून चौघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.